जन्मताच दिव्यांग, चालताही येत नाही आणि बोलताही येत नाही. 1 वर्षाचा असताना वडील वारले. 10 वर्षाचा असताना आई दुसरे लग्न करून गेली. मामाचा पाय रेल्वेत कापला गेला. मामीही दिव्यांग. आईच्या आईने कष्ट करून घास खाऊ घातले. शिक्षण अवघे 7वी. संकटांची मालिका जणू त्याच्या आयुष्यात सुरूच होती. पण तो हरला नाही. लोकांची ऑनलाईन कामे करण्याचे शिकला. गावकऱ्यांना आश्चर्याचा धक्का देऊन तो स्वावलंबी बनला. खवशीच्या राहुलच्या जिद्दीला सलाम. अमळनेर तालुक्यातील खवशी येथील राहुल अशोक पाटील हा जन्मताच दिव्यांग. धड उभे राहता येत नाही, बोलता येत नाही, हातपाय थरथरतात. वयाच्या पहिल्या वर्षी दुर्दैवाने दुसरा धक्का दिला, वडील वारले. त्याची आई तिच्या आईकडे घेऊन राहत होती. 10 वर्षे सांभाळले आणि एक दिवस आई देखील दुसरे लग्न करून निघून गेली. आईच्या आईने म्हणजे विधवा बालुबाई फकीरा कापडे हिने सांभाळायची जबाबदारी घेतली. तिच्याकडे अवघी 2 बिघे शेती. एक मुलगा बाहेरगावी, दुसऱ्या मुलाने रेल्वे अपघातात पाय गमावला म्हणून त्यालाही पत्नी दिव्यांग भेटली. मुलगा मजुरी करतो, पण या 3 पंक्चर चाकांना सांभाळत बालुबाईच्या जीवनाची गाडी धक्के खात पुढे जात होती. राहुल दिव्यांग असल्याने गावातील 7वीपर्यंतच्या शाळेत फक्त गेला. पुढील शिक्षणासाठी त्याला प्रवास अशक्य होता म्हणून शिक्षण सोडले. मात्र स्वतःच्या आयुष्यातील संकटांनी राहुलला इतके बळकट केले होते की त्याची अध्ययन क्षमता जबरदस्त होती. अंगी जिद्द आणि चिकाटी, धाडस असल्याने त्याने जगातील नवे बदल स्वीकारत गेला. अजूनही अनेक सुशिक्षितांना मोबाईल हाताळता येत नाही, मात्र राहुल मोबाईल हाताळणे नव्हे तर सारे काही शिकला. गावकऱ्यांना वाटत होते की आपल्या आजीच्या हातून घास खाणारा हा निष्क्रिय तरुण आहे. पण एक दिवस त्याने त्याच्या ऑनलाईन सेवा केंद्राची गावाच्या ग्रुपवर जाहिरात टाकली आणि साऱ्यांनीच आश्चर्याने तोंडात बोटे घातली. राहुल महाडीबीटी खाते उघडणे, आधार कार्ड काढणे, पॅन कार्ड काढणे, ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना ऑनलाईन पैसे टाकणे किंवा काढणे, विविध दाखले काढून देणे, अर्ज करून देणे आदी कामे करू लागला. PM Kisan card, Ayushman card, शेतकरी रजिस्टर नोंदणी करणे आदी कामात तो तरबेज झाला. मोबाईलवर बटन दाबताना बोटे थरथरतात, बोलता येत नाही, पण तशाही स्थितीत तो कामे अचूक करतो, जनतेची सेवा करतो आणि स्वतःचा रोजगारही कमावतो. त्याचे बोबडे शब्द फक्त त्याची आजी, मामा आणि मामीला समजतात. मामा मामी त्याच्यावर तेवढेच प्रेम करतात. राहुलने आलेल्या संकटावर मात करत आजच्या किरकोळ कारणावरून आत्महत्या करणाऱ्या तरुणाईलाही लाजवेल असे कृत्य केले. त्याच्या या जिद्दीला सलाम.
नातू अपंग आहे, मी त्याचा सांभाळ करते. त्याचा मामा अपंग, मामी अपंग न तो जन्मतः अपंग आहे. मी त्यांचा सांभाळ करते. तर मी याच्यापुढे कसं जीवन जगू आणि त्याचा सांभाळ कसा करू ते मला काहीच कळत नाही. एवढी मी मेहरबानगी करते, माझ्या नातूला काहीतरी व्यवस्थित काम लावून द्या.
रोहित अशोक पाटील, त्याचं लहानपणापासूनच पितृछत्र हरपलं.
त्यानंतर आईने त्याचा 10 वर्ष सांभाळ केला, पण अतिशय दिव्यांग असून आईला कुठंतरी एक पुढील जीवन जगण्यासाठी आईने दुसरं लग्न केलं व त्यांचा सांभाळ त्याच्या आजीनेच केला. आणि त्याचं शिक्षण कौशी येथे 7वीपर्यंत झालेलं असून तो अतिशय हुशार होता, हे गावाला कोणालाच माहीत नव्हतं. पण त्याने अचानक एके दिवशी मोबाईलला जाहिरात टाकली, म्हणजे ती आपलं सर्व्हिस सेवा केंद्र म्हणून तसं शिव ऑनलाईन म्हणून त्याने, तर कोणाला माहीत नव्हतं शिव ऑनलाईन कोण आहे बुवा. जेव्हा त्याचा तपास केला तर तो हा दिव्यांग व्यक्ती म्हणजे बंटी, त्याला आम्ही बंटी म्हणतो. त्याने आजपर्यंत म्हणजे गावातले सगळे कामं करून टाकतो तो. कोणाचा पगार, पॅन कार्ड, आधारला काही प्रॉब्लेम असतील, परत ॲग्रीस्टॅक, शेतकऱ्यांचा फार्मर ID, असे जेणेकरून जन्मदाखला, हे असे सर्व कामं तो ऑनलाईन करून टाकतो. आणि घरची गरिबीची हालाकीची परिस्थिती असून त्याला पुढील काहीतरी त्याचा म्हणजे पुढील जीवन जगण्यासाठी जर शासनातर्फे काही मदत मिळत असेल तर आम्ही गावकरी त्याचं निश्चितच स्वागत करू.